नांदेड जिल्ह्यातील माहूर नगरपंचायती अंतर्गत समृद्धी व प्रेरणा बचत गटांच्या महिलांचे अनेक वस्तूंचे प्रदर्शन, येणाऱ्या भाविक भक्तांना सुखसुविधा, घरचे व ताजे शुद्ध पदार्थ, हस्तकलेच्या वस्तू, अनेक प्रकारचे मसाले, लोणचे, पापड मिळावे म्हणून बचत गटातील महिलांनी वेगळा उपक्रम राबवून आपली सेवा श्री क्षेत्र माहूर येथे मातेच्या चरणी अर्पण केली. या प्रदर्शनासाठी महिलांनी खूप परिश्रम घेतले. यावेळी त्यांनी रुचकर पराठा, दही ढोकळा, मटकी, सरबत, वेगवेगळे मसाले, कंदील, दिवे, रांगोळी, कपड्यांच्या पिशव्या. यावेळी महिला सक्षमीकरणावर भर देण्यात आला. अतिशय सुंदर उपक्रम राबवून या प्रदर्शनातून महिला उद्योगधंद्यांमध्ये अग्रेसर आहे असे दाखवून दिले. समृद्धी बचत गटांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी अर्चना माने, सुप्रिया कानव, कल्पना राऊत, शीला कानव, मनीषा कोरटकर, सुचिता पिल्लेवार, आशा चौधरी, सारिका गोविंदवार, शीतल सातारकर, संगीता इबिद्दार, सारिका चौधरी, रजिता गोपी, छाया परसवाडे, सुनीता मार्कंड या सर्वांनी या प्रदर्शनाकरिता मेहनत घेतली होती. संजय घोगरे, पवन कोंडे, अपिल बेलखोडेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.